जाणून घेणार आहोत जनतेच्या मनातील आमदार कोण.
Maharashtra Today न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण दिंद्रुडच्या बाजारामध्ये आहोत आणि एकंदरीत जर पाहिलं तर विधानसभा मतदानासाठी दिवस बाकी राहिलेले आहेत. त्यामुळे बाजारामध्ये आपण सर्वसामान्य नागरिकाकडून जाणून घेणार आहोत की नेमकं आमदार त्यांच्या मनामध्ये कोण आहे, विद्यमान आमदार prakashsolanke हे पुन्हा निवडून येऊ शकतात का, हे लोकांकडून आपण जाणून घेणार आहोत. त्याबरोबरच महाविकास आघाडीचे उमेदवार mohanjagtap हे बाजी मारू शकतात का, हे सुद्धा आपण विचार लोकांशी चर्चा करून जाणून घेणार आहोत. त्याबरोबरच अपक्ष उमेदवार rameshadaskar हे खऱ्या अर्थानं सर्वांना धक्का देऊन माजलगावचे आमदार होतात का, हे आपण जाणून घेणार आहोत. त्याशिवाय अपक्ष उमेदवार madhavnirmal आणि babarimunde नेमका यांचा रोल या निवडणुकीमध्ये काय असणार आहे, दोघांपैकी एक कोणी आमदार होतो का, हे सुद्धा सर्वसामान्य नागरिकाकडून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे आपण या ठिकाणी जे माळवं विकायला आलेले आहेत किंवा माळवं खरेदी करायला आलेले आहेत, ग्रामीण भागातील नागरिक आहेत, त्यांच्याशी चर्चा करू आणि जाणून घेऊया. चला आपण पाहूया सर्वसामान्य जे काही नागरिक आहेत. नमस्कार. नमस्कार. मला सांगा, माजलगाव मतदारसंघामध्ये नेमकी चर्चा कोणाची आहे? prakashsolanke जे विद्यमान आमदार आहेत ते महायुतीचे उमेदवार आहेत. prakashsolanke पुन्हा आमदार होत आहेत का, नेमकं काय आहे?
थोडा लोकांना बदल हवा आहे. दा- दादांनी वीस वर्ष केलंय कार्य, थोडासा का आता लोकांना बदल, नवीन काहीतरी बदल हवा आहे लोकांना.
नेमकं मग बदल तर कोण कोण आमदार व्हायला पाहिजे?
हवा तर आडसकर साहेबाची आहे, बघू आता काय होतंय तर.
बर, आडसकर साहेबांची हवा.
हो.
बर, ठीक आहे. यांचं म्हणणं आलं की विद्यमान आमदार prakashsolanke हे आता आमदार होणार नाहीत किंवा लोकांना बदल हवाय आणि बदल हवाय तर रमेश आडसकर रमेश आडसकर हे आमदार व्हायला पाहिजेत असं त्यांचं म्हणणं आहे. आणखी जाणून घेऊया, आपल्यासोबत आणखी एक तरुण आहेत. नमस्कार, आपलं नाव सांगा.
केशव केकान.
केशव केकान. मला सांगा, माजलगाव मतदारसंघाचा आमदार नेमका कोण व्हायला हवा?
प्रकाशदादा सोळंके.
प्रकाशदादा सोळंके. कारण काय?
का काम चांगली आहेत त्यांची.
कामच चांगले.
हा.
बर, तुम्हाला काय वाटतं कोण व्हायला पाहिजे?
मी महादेव कांदे, बाबरी शेटमुंडे.
बर, बाबरी शेठ मुंडे.
हा.
कोण व्हायला पाहिजे आमदार? कोण माजलगावचा माहित नाही, आमदारच माहित नाही. विद्यमान आमदार कोण आहे? आमदार कोण आहे माहितच नाही.
आमदार माहिती आहे प्रकाश सोळंकी.
कोण आहेत मग? मग डबल आता कोण व्हायला पाहिजे?
जबर आता लोकांच्या हे प्रकाश सोळंकी.
सोळंके. आपल्यासोबत ह्या मावशी आहेत. मावशी, मला सांगा, तुमचं नाव सांगा.
कस्तुरा पांडुरंग देशमाने.
देशमाने. बर, मला सांगा, माजलगाव मतदारसंघाचे आमदार कोण आहेत माहिती का? प्रकाश दादा.
प्रकाश दादा.
बर, आता आमदार कोण व्हायला पाहिजेत?
प्रकाश दादा.
प्रकाशदास व्हायला पाहिजे.
हो.
कशामुळे, कारण काय?
चांगले ते.
काम चांगले काय, नेमकं काय?
आता आम्ही मजुरी माणसं, पुढचं काय कळत नाही, पण चांगले काम केलेले ऐकत होते.
बर, चला, त्यांचं म्हणणं आहे की चांगलं काम prakashsolanke यांनी केलेलं आहे आणि prakashsolankeni चांगलं काम केल्यामुळं प्रकाश दादा पुन्हा आमदार व्हायला पाहिजेत.
हा.
नमस्कार. काय लसणाचा काय भाव आहे आज?
ऐंशी रुपये पाव.
ऐंशी रुपये पाव. बर बर बर. आता मला एक सांगा, माजलगाव मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार prakashsolanke आहेत. prakashsolanke डबल निवडून येतील का?
येतील ना.
येतील का दुसरा कोण निवडून यायला पाहिजे?
येतील. आता काय होतं काय माहित आता.
तुम्हाला काय वाटतं?
येते ना दादा.
दादा येतील. बर, यांचं म्हणणं आहे prakashsolanke हे पुन्हा निवडून येतील. आता आपण आणखी काही तरुण आहेत, त्या तरुणांकडे जाऊया आणि त्यांना विचारूया. नमस्कार.
नमस्कार.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, थोडं गरजा. नाव सांगा आपलं.
प्रकाश बडे.
प्रकाश बडे. मला सांगा प्रकाशजी, माजलगाव मतदारसंघामध्ये आमदार नेमका कोण व्हायला हवा?
बाबरी शेठ.
बाबरी शेठ मुंडे. बरं, कारण काय?
कारण हेच आहे की अं, प्रत्येक फोन लावल्याबरोबर फोन उचलणं आणि काम करणं हे त्यांचं काम आहे.
काम आहे.
आणि दुसरी गोष्ट, प्रत्येक कामाला माणसाच्या अडीअडचणीला धावून येणारा माणूस बाबरी शेठ.
बर, तुम्हाला काय वाटतं?
आमचं नोटा.
नोटा. कुणीच नाही पसंती, कुणालाच नाही.
कोणीच नाही, कोणीच नाही, कोणीच नाही.
ओके, चला. तुझं काय भाई, तुला काय वाटतं कोणी यायला पाहिजे?
madhavnirmal.
madhavnirmal. चला ओके. तुम्ही सांगा.
बाबरी शेठ मुंडे.
बाबरी शेठ मुंडे. चला तुम्ही सांगा.
बाबरी शेठ मुंडे, कारण की ज्यावेळेस अडचण येईल त्यावेळेस कॉल केला की कॉल केल्याबरोबर रिस्पॉन्स देणं, गेल्या गेल्या ओळख देणं. आजकालच्या कोणत्याही नेत्याकडे गेलं तर एक तास वेटिंगवर थांबावं लागतं, कुठं कामाला पडत नाहीत.
बर, ठीक आहे. म्हणजे यांचं म्हणणं आहे बाबरी शेठ मुंडे
युवा नेतृत्व बाबरी बाबरी शेठ मुंडे युवा नेतृत्व.
बर, यांचं म्हणणं आहे बाबरी शेठ मुंडे यांना निवडून दिलं पाहिजे आणि तेच आमदार होणार आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. या ठिकाणी आणखी एक आपल्या बरोबर आहेत. मला सांगा कोण निवडून यायला पाहिजे?
rameshadaskar.
Rameshrao Adaskar.
हो, चांगला माणूस आहे.
कारण काय नेमकं काय? बर,
हा, काम चांगलं आहे. पडल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशीपासून त्या मतदारसंघात टिकून आहेत आणि दोन्ही पक्षाकडून अन्याय झालाय.
अन्याय झाला म्हणजे सहानुभूतीची लाट, सहानुभूतीची लाट त्यांच्या बाबतीत आहे, रमेशरावच्या बाबतीत आहे.
म्हणजे तिकीट त्यांना मिळायला पाहिजे तर हकदार खरे तेच पाहिजे होते. शंभर टक्के, शंभर शंभर टक्के, शंभर टक्के, हो, शंभर टक्के. आणि तेच आमदार होते. हो.
ठीक आहे. इथं नमस्कार. मला सांगा काय भाव आहे टमाटे, काय भाव आहे ते?
टमाटे तीसला अर्धा किलो.
बर, चांगले माळव्याला गिरायक चांगले, भाव तिजीत आहे. बर, मला सांगा माजलगाव मतदारसंघ, माजलगाव मतदारसंघात आमदार कोण व्हायला हवा?
माजलगाव मतदारसंघात बा madhavnirmal व्हायला हवा.
madhavnirmal. कारण काय?
त्यांचं काम निर्मळ म्हणतात असं
अच्छा, म्हणतेत म्हणून तुम्ही म्हणतेत म्हणून आमदार व्हायला पाहिजे.
म्हणालेत म्हणून आम्ही म्हणालो.
अच्छा, सगळे म्हणतात म्हणून तुम्ही म्हणताय.
हो.
बरं, ठीक आहे, चला ओके. त्यांचं म्हणणं आहे madhavnirmal हे आमदार व्हायला हवेत आणि त्यांचं म्हणणं आहे की लोक म्हणतात म्हणून ते आमदार व्हायला हवेत. त्यांचं वैयक्तिक मत आहे का नाही त्यांना कळना. चला आणखी विचारू इथं आपल्या बरोबर आणखी काही तरुण आहेत. मला सांगा, झाला का बाजार झाला?
बाजार झाला.
बर, काय कोण निवडून यायला पाहिजे? काय हवा कुणाची आहे, कशामुळं काय
पर प्रकाश दादा सोळंके, कारण की त्याचे कामं चांगले आहेत.
काम चांगले? कुठं कोणतं गाव तुमचं?
आडीने.
आडिंगणी. बर, सोडा हे.
आम्ही बी आडी.
काय कोण यायला पाहिजे?
प्रकाश दादा.
प्रकाश दादा, तुम्ही थोडस बाजूला या, बाजूला या. प्रकाश दादा हे दोघांचं म्हणणं आहे. तुमचं म्हणणं काय, कोण निवडून यायला पाहिजे?
माधव तात्या निर्मळ.
माधव तात्या का, कारण काय?
त्यांचं नाव निर्मळ आणि त्यांचं काम निर्मळ आहे.
काम निर्मळ, बर ठीक आहे. नाव निर्मळ, काम निर्मळ, त्यामुळे माधव तात्या निवडून यायला पाहिजेत. तुम्ही सांगा कोण निवडून यायला पाहिजे?
दादा.
प्रकाश दादा.
प्रकाश दादा.
का दुसरा दादा?
नाही, प्रकाश दादा.
दोन दादा आहेत आपल्याकडे. मोहन दादा पण.
प्रकाश दादा.
प्रकाश दादा. तुमचं काय म्हणणं?
प्रकाश दादा निवडून यायला पाहिजे.
प्रकाश दादाच. आपका क्या कहना है, कौन निवडून आएगा? चुन के कौन आएगा?
कोई भी आएगा तो क्या, आने तो वाला से मतदान तो करना है अपने को लोकतंत्र में.
तुम्हारे हिसाब से कौन आएगा?
आएगा भी हिसाब तो क्या लगा नहीं सकते उसका सबकी, क्योंकि अलग अलग.
उनका कहना है जो आएगा वो आएगा. मावशी मला सांगा, माजलगाव मतदारसंघात कोण आमदार व्हायला पाहिजे?
मी व्हायला पाहिजे.
हा? तुम्ही पण उभा राहिला नाही तर तुम्ही तुम्ही उभा राहा ना, उभा राहिल्यावर तुम्ही करते ना लोक तुम्हाला. आता काय बर, तुम्ही तुम्हाला लोकांनी का निवडून द्यावं? तुम्हाला का द्यावं?
बटाटे विकायलात म्हणून.
अच्छा, बटाटे खायला त्याच्यामुळे तुम्हाला दिलं पाहिजे. ठीक आहे, चला इकडे. हं. चला इथं मावशीला ईश्वरी इथे, इथे, इथे. काय भाव आवळे? वीस रुपये पाव. गिरायक आहे चांगलं? बर ठीक आहे. माजलगाव मतदारसंघात कोण आमदार व्हायला पाहिजे?
दादा.
प्रकाश दादा का कोणचे? मोहन दादा, प्रकाश दादा?
प्रकाश दादा.
प्रकाश दादा. बर. आता इथं एक जण आहेत, आपण यांच्याशी पण चर्चा करूया. या ठिकाणी पण आणखी एक अ, भाजी विक्रेते आहेत, शेतकरी आहेत, ते भाजी घेऊन आलेत. काय भाव आहे मिरची तुमची? वीसला पाव. बर, संपलीच हो जवळपास सगळी. मला सांगा, माजलगाव मतदारसंघामध्ये नेमका आमदार कोण व्हायला हवा, नेमकी चर्चा कोणाची तुमच्या मते?
प्रकाश दादा.
प्रकाश दादा का का नेमकं कारण काय?
जुने अनुभव आहेत.
अनुभवी पण नवीला पण नव्या लोकांना पण संधी द्यायला पाहिजे ना, नवीन लोकांना संधी द्यायला पाहिजे ना.
नाही नाही, जुन्यावरच भरोसा आहे.
दादा चार वेळा चार वेळा झाले, अच्छा, चला, यांचं म्हणणं आहे दादा जरी वीस वर्ष आमदार असले तरी सुद्धा त्यांच्यावरती भरवसा आहे, त्यांच्यावर विश्वास आहे, त्यामुळे दादाच प्रकाश दादाच आमदार व्हायला हवेत.
त्यांच्यावरच भरोसा आहे आमचा.
नमस्कार, काय नाव आपलं?
दत्ता परमेश्वर कटारे.
गाव कोणतं? दिंद्रुड.
दिंद्रुड.
बर, मला सांगा आमदार नेमकं कोण व्हायला हवा? दादा होतील डबल आमदार?
दादा होते न, दादाला म्हणावं दिंद्रुड लक्ष द्या, रस्ते बाजारचं थोडं लक्ष द्या म्हणावं.
म्हणजे विकास काम दिंद्रुडच्या अं, जे आहेत आतापर्यंत दादांना नाही केलेले आणि तरी पण दादा आमदार व्हायला पाहिजे.
नाही केले. दादा व्हाया पाहिजे, केलेले आहेत काही, पण अनेक लक्ष द्या.
हा,
रस्ते तसे जर वाघ आहे ना लोकायला, नुसतं ग्रामपंचायत बजेट उठलायले तर रस्ते करीणार काय व्हायना.
अच्छा, कोणाची ग्रामपंचायत आहे?
ग्रामपंचायत आहे कोमटवारची आहे.
नाही, पण कोणाकडे आहे सध्या ते?
ते तुतारीचा माणूस आहे.
तुतारीचा माणूस आहे.
हम्म.
अच्छा, त्याच्यामुळे त्यांनी विकास केला नाही असं म्हणायचं का? बर बर, चला. यांचं म्हणणं आहे की दिंदूड ग्रामपंचायतनं विकास कामं केले नाही, दिंदूडमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अजूनही विकास कामं बाकी आहे आणि दादा पुन्हा आले तर दादा पुन्हा ते दिंदूडचा विकास करतील असा त्यांनी विश्वास या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. नमस्कार बाबा. नमस्कार. काय शिबू, काय भाव आहे?
वीसला पाव. बर, निवडणूक लागली आपल्याकडे सध्या. सध्या आपल्या नेमकं तुमच्या गाव कोणतं गाव आपलं, काय नाव काय?
आमचं गाव इथलंच आहे, आमचं मारुती बजंगी.
दिंदुडच. काय नाव? बर, मला सांगा काय हवा काय सध्या मतदारसंघामध्ये, चर्चा कुणाची जास्त आहे?
आता चारच्या आम्हाला त्यातलं ज्ञानच नाही तर काय सांगू.
नाही ना, तरी पण काही नाव ऐकलं असेल ना, prakashsolanke, rameshadaskar किंवा असं कुणाच तरी नाव ऐकलं असेल ना?
काय म्हणते आता परका दादाचं सांगते नाव.
प्रकाशदादाचं.
हम्म.
बर, म्हणजे प्रकाश आमदार होतील का डबल?
आता कोणाला माहिती का सगळ्या याच्यावर होते, आम्हाला आमच्या ह्याच्यावर काय वाटत नाही होते
तुम्हाला काय वाटतंय, तुम्हाला काय इच्छा आहे? नाही, पण तुमची इच्छा आहे का prakashsolanke आमदार होत म्हणून?
काय होते म्हणून काय नियम नाही.
नाही नाही, गॅरंटी नाही.
आता काय गॅरंटी?
बरं, कोण होईल?
हा मोहन दादा.
कोण होईल? मोहनदादा होतील. बर, चला, ह्या दादांचं, अं, बजरंगे साहेबाचं म्हणणं आहे, बाबांचं म्हणणं आहे की prakashsolanke आमदार व्हायची गॅरंटी नाही, mohanjagtap आमदार होतील असं त्यांचं म्हणणं आहे. आणखी आपण काही लोकांशी चर्चा करूया, कारण बाजारामध्ये सर्वसामान्य लोक ग्रामीण भागात आलेले आहेत, ग्रामीण भागातून माळवं विकतात आणि माळवं विकून या ठिकाणी त्यांच्याशी आपण चर्चा केलेली आहे. आणखी काही, अ, या ठिकाणी शेतकरी आहेत, महिला शेतकरी आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करून त्यांच्याकडून जाणून घेऊया की माजलगावचा आमदार नेमका कोण व्हायला हवा. ताई, काय चाललंय, काय म्हणती मेथी, काय भाव चांगला का मेथीला? वीसला पाव. बर बर, मला सांगा माजलगाव मतदारसंघामध्ये आमदार नेमका कोण व्हायला हवा? prakashsolanke डबल निवडून येतील का, काय वाटतं तुम्हाला?
येते ना प्रकाश दादा मोहखेडचेच आहेत, मी मोहखेडचीच आहे.
अच्छा, मोयखेडची, म्हणजे तुमच्या गाववालेच म्हणून ते निवडून यायला पाहिजे.
हो हो हो.
अच्छा, ते गाववाले नसते तर?
नाही ना, आमची अपेक्षा दादाचीच आहे.
बर, ठीक आहे, चला. त्यांचं म्हणणं आहे की आमच्या ते गाववाले आहेत, या मावशी सुद्धा मोयखेडच्या आहेत, त्यामुळे प्रकाशदादा पुन्हा आमदार व्हायला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. आणखी आपण प्रतिक्रिया काही घेऊन जाणून घेऊया की नेमकं जनतेच्या मनात काय आहे. मला सांगा, आणखी एक या ठिकाणी आहेत, उभा राहा. राम राम.
राम राम.
कोण आमदार कोण व्हायला पाहिजे?
आता आमदार
कोण तरी नाव काय असेल ना, कोण आमदार व्हायला पाहिजे?
काय सांगा बाबा, आता उभे नसले.
नसल्याला काय त्याच्यात काय भ्यायचंय, भेता काय तुम्ही कोणाला?
आता आमदार ओबीसीच व्हायला पाहिजे.
ओबीसीचा कोण व्हायला पाहिजे, बाबरी का मुंड निर्मळ?
आता कोण येईन नेमकं आता काय सांगता येणार तसं.
हा, यायला पाहिजे कोण, मतदान करा कोणाला करायचे, पण ते कोण यायला पाहिजे निवडून?
हो ना, निर्मळ यायला पाहिजे.
निर्मळ यायला पाहिजे. ठीक आहे, चला.
हम्म.
यांचं म्हणणं आहे निर्मळ यायला पाहिजे. सांगायला फार घाबरत होते, पण त्यांनी शेवटी निर्मळ यांचं नाव सांगितलेलं आहे. पण काही तरुण आहेत, त्यांच्याशी जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
झालं माळू बाजार झाला?
हो हो.
बर, मला सांगा माजलगाव मतदारसंघाचा नेमका आमदार कोण व्हायला हवा? prakashsolanke डबल निवडून येतील का, काय वाटतं तुम्हाला?
माझं तर म्हणणं आहे महाविकास आघाडी सरता कोणी आलं तर ठीक आहे.
हा,
महाविकास आघाडी व्यतिरिक्त कोणी यावं, या चारीपैकी कोणी येऊ शकतं, आलं तरी काय हरकत नाही.
फक्त महाविकास आघाडीचा येऊ नये, म्हणजे mohanjagtap येऊ नयेत.
हा, म- mohanjagtap महाविकास आघाडीचा कुठलाच येऊ नये. महा हा ठीक आहे ते
नाही, एकच आहेत ना तेच. अच्छा, म्हणजे महाविकास आघाडीचे मोहन mohanjagtap येऊ नयेत, पण बाकीच्या चारीपैकी कोणी आलं तरी चालेल असं त्यांचं म्हणणं आहे.
चारीपैकी कोणी आलं तर ठीक आहे, काय हरकत काय.
ठीक आहे, अजून आपण बोलताय. नमस्कार, मला सांगा माजलगाव मतदारसंघात आमदार नेमका कोण व्हायला हवा?
नमस्कार. अं, दादा व्हायला पाहिजेत.
दादा. बर, का दादाने विकास कामं केलेत का?
दादाने कामं जेवढे केले तेवढे ह्याने कुणीच केलेले नाहीत.
पण वीस वर्ष त्यांनी सत्ता भोगली, वीस वर्ष आमदार होते, त्या तुलनेत कामं नाहीत असं लोकांचं म्हणणं आहे.
ह्याच्या आधी ज्यावेळेस दुसरा आमदार होता त्यावेळेस आमच्या गावाला जायला म्हणलं तर चिखल होता. ज्यावेळेस दादा डबल निवडून आले त्यावेळेस डांबरी करून दिला आम्हाला.
कोणतं गाव?
शिंगणवाडी.
शिंगणवाडी. बर, त्यामुळं रस्ता, यांचं म्हणणं आहे की रस्ता गाव गावचा करून दिलेला आहे, त्यामुळं पुन्हा प्रकाश दादाच व्हायला हवेत असं त्यांचं म्हणणं आहे. मला सांगा आप मला सांगा, राम राम, कोणतं गाव?
राम राम राम. कोयाळ.
कोयाळ. बर, कोण आमदार व्हायला पाहिजे?
प्रकाश दादा.
प्रकाश दादा. का, कारण काय?
अं, महायुतीत आहेत म्हणून.
महायुती, फक्त महायुतीमध्ये आहेत म्हणून.
हो, शिंदे सरकारवर अं, मुख्यमंत्री साहेबाचं चांगलं काम आहे.
चांगलं काम आहे. बर, चला, यांचं म्हणणं आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचं चांगलं काम आहे आणि त्यामुळं prakashsolanke यांनाच आमदार करायला पाहिजे किंवा तेच यायला पाहिजेत असं त्यांचं म्हणणं आहे. चला आणखी पुढे बघू. चला चला, आणखी या ठिकाणी एक शेतकरी आहेत, ते मेथी घेऊन आलेले आहेत आणि मेथी त्यांची जवळपास संपलेली आहे, त्यामुळे त्यांची आता जाण्याची घाई आहे. तरी पण त्यांना विचारू आपण की मला सांगा माजलगाव मतदारसंघामध्ये नेमका आमदार कोण व्हायला हवा आणि चर्चा कोणाची नेमकी?
अं, निर्मल तात्या.
निर्मळ तात्या. का नेमकं कारण काय?
निर्मल तात्यांना चांगली सोय केली आपलं <clears throat> शेतकऱ्यासाठी, जिनिंग कापसाची, पुन्हा आज सोयाबीन खरेदीसाठी खरेदीसाठी त्यांनी तिथं अं, भोप्यास हा भोप्याला तिथे योजना केली.
भोप्याला
चांगला नवीन चेहरा फ्रेश असणं गरजेचं आहे आता.
गरजेचं आहे.
हा.
बरं, ठीक. यांचं म्हणणं आहे madhavnirmal यांनी काही शेतकऱ्यांचे माल खरेदी करण्यासाठी उपबाजारपेठ किंवा जिनिंग आहे त्यांची आणि त्यांनी शेतकऱ्यांची सुविधा केलेली आहे आणि नवीन चेहरा माजलगाव मतदारसंघात पाहिजे असं या तरुण शेतकऱ्याचं म्हणणं आहे. महिला शेतकरी आहेत, त्यांच्याशी जाणून घेऊया की नेमकं माजलगाव मतदारसंघाचा आमदार कोण व्हायला हवा. मला सांगा माजलगाव मतदारसंघाचा आमदार नेमका कोण व्हायला हवा?
निर्मळ तात्या.
कारण काय, कशामुळे निर्मळ तात्या?
शेतीला भाव नाही, मालाला भाव नाही, सोयाबीन द्यायला चार हजारानं, सोयाबीन कापूस घ्यायला सात हजारानं.
बर,
काय धंदा करायचा आम्ही? तुम्ही हे मतदान मागतात, ते मतदान मागतात, कुणी मतदान मागू शकतात. मग आमच्या शेताला भाव द्या, आम्ही निवडून देऊ शकतो. आम्हाला निर्मळ तात्याच पाहिजे.
निर्मळ तात्या भाव देणार आहेत का शेताला?
हो, देणार आहे.
म्हणजे जे काही शेतीतली
हो, आमदार जरा की तेच भाव देणार आहे.
भाव देणार आहेत.
हो, देणार आहे.
बर, चला, या मावशीचा विश्वास आहे निर्मळ madhavnirmal यांच्यावरती. त्यांचं म्हणणं आहे की madhavnirmal हे आमदार झाल्यावर शेतमालाला भाव देऊ शकतात आणि शेतकऱ्यांचं समाधान त्यातून होऊ शकतं. आपण जाणून घेतलं दिंदूरच्या बाजारामध्ये सर्वसामान्य शेतकरी होते जे माळवं खरेदी कराय भाजीपाला खरेदी करायला आले होते, तर काही शेतकरी भाजीपाला विक्री करण्यासाठी आले होते. त्यांच्याशी चर्चा केली आणि जाणून घेतलं की त्यांच्या मनातला आमदार नेमका कोण आहे. अनेकांनी सांगितलं की prakashsolanke निवडून येणार नाहीत. काही लोकांनी सांगितलं की माजलगाव मतदारसंघामध्ये नवीन चेहरा पाहिजे, नवीन चेहऱ्याला संधी मिळाली पाहिजे. त्यामुळे अनेकांनी madhavnirmal यांचं नाव घेतलं, तर काहींनी babarimunde यांचं नाव घेतलं, तर अनेकांनी सांगितलं की rameshadaskar अनेक सगळ्या बाकीच्या उमेदवाराला हबाडा देणार आहेत आणि rameshadaskar हेच माजलगावचे आमदार होणार आहेत. तर काही जणांनी सांगितलं की महाविकास आघाडीचे उमेदवार mohanjagtap हे आमदार होऊ शकतात, त्यांना संधी मिळायला पाहिजे.
महाराष्ट्र टुडेसाठी मी अशोक खाडे, दिंद्रुड.